महत्त्वाच्या समस्या हेच आहे का बिबट्यापासून आमचं संरक्षण व्हावं. रस्ते, पाणी, लाईट हे कधी पण होऊ शकतं, पण हे बिबट्यापासून आमचं संरक्षण कोण करेल? आमच्या मुलांचं रक्षण कोण करेल?
या एरियामध्ये ट्रॅकला एकांतामध्ये तुम्हाला इंजेक्शन्स, सिगरेट, गांजा या गोष्टी तुम्हाला जाणवतील.
व्यापारपेठ पूर्ण उद्ध्वस्त झाली आणि गुन्हेगारी वाढली, त्याच्यामुळे श्रीरामपूरची ही परिस्थिती आहे ही सुधारली पाहिजे.
पाणी रोज आम्हाला बोरिंगवरून भरावं लागतं, पाणीच येत नाही नळाला. आमच्या नळ घेतलाय पण पाणीच नाही नळाला.
रस्ते चांगले नाही आहेत, तो सगळ्यांचा कॉमन प्रॉब्लेम आहे. आणि विशेष म्हणजे श्रीरामपूरमध्ये पाणी आधीच्या काळात स्वच्छ असायचं, पण आत्ता जवळपास 2 ते 3 वर्ष झालं पाणी कंटिन्युअसली घाण येतं आहे.
पाण्याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे, पाणी खराब येऊ राहिलं मार्केटला आता. दुसरी गोष्ट रस्ते खराब आहे आणि गुंडा प्रवृत्ती जास्त वाढली श्रीरामपूरमध्ये.
इकडे येतच नाही कोणी, माग अर्ज दिले होते पण काही येतच नाही कोणी साफसफाई करायला.
कचऱ्याचं नियोजन केलं पाहिजे. त्यांनी जे काही टेंडर देतात त्याच्याला कंपल्सरी त्यांनी प्रत्येक भागात डेली गाडी कचरा गाडी गेली पाहिजे, घंटा गाडी गेली पाहिजे आणि कचऱ्याचं हे उचलून नेला पाहिजे.
श्रीरामपूर पूर्ण खड्ड्यातच आहे ना, रस्ते नाही श्रीरामपूरला. निधी येतो, निधी खाऊन घेते, पेपरला बातमी येते निधी आला, पण कुठं कामं दिसत नाही.
झालं पाहिजे स्वच्छ, इथं पाटाला लहान लेकरं खेळत आहेत, आडोसा झाला पाहिजे.
जे तरुण मुलं आहे त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, व्यवसाय करायला चान्स मिळाला पाहिजे. असं समस्या आहे प्रत्येकाचे, सुटले पाहिजे बुवा.
येणारे जाणारे बाहेरून लोक येतात, त्यांची फार दुर्दशा असते. गावात आल्यानंतर काही दादागिरी जास्त चालते बाहेरून येणाऱ्या लोकांना.
इथून जातो ना ब्रांचीपासून, इथून तिथून रोड खराब आहे, मग आम्हाला आहे ना कसं भेव वाटतच ना जायला यायला. मग खड्डे खुड्डे, एक दिवस आम्ही पडलो होतो दोघं नवरा बायको.
श्रीरामपूरचं विद्रुपीकरण वाढलंय, जे विकासीकरण व्हायला पाहिजे त्या पाहिजे विद्रुपीकरण श्रीरामपुरात होत चाललंय. ह्या गोष्टी कुठंतरी थांबल्या पाहिजे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजलेले आहेत. त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या 2 डिसेंबर रोजी पार पडणार आहेत. त्या अनुषंगाने आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यात आलेलो आहेत. या शहरामध्ये काय नागरिक समस्या आहे त्याचा आपण आढावा घेणार आहोत. आरक्षित असलेल्या हा मतदारसंघामध्ये कुठेतरी समस्या या मोठ्या प्रमाणावर आहेत असं म्हटलं जातं. आपण ग्राउंड रिपोर्ट या ठिकाणी करणार आहोत. श्रीरामपूरकरांच्या समस्या काय आहेत, त्यांना नेमकं काय हवं आहे, हे सर्व काही आपण जाणून घेण्यासाठी लोकांमध्ये जाणार आहोत, नागरिकांच्या समस्या जाणून घेणार आहोत. चला तर मग दादा, काय वाटतं श्रीरामपूरमध्ये काय समस्या आहेत?
मूळ समस्या म्हणजे रोडची समस्या आहे. इथं फार म्हणजे पहिले जे श्रीरामपूर होतं फार वेगळ्या पद्धतीचं होतं. तुम्ही रोडची जर अवस्था पाहिली, नेवासा रोड ते संगमनेर रोड अतिशय खड्डे आणि धुळीचं प्रमाण वगैरे, म्हणजे जे श्रीरामपूर पहिले वाटत होतं एक सुसंस्कृत वगैरे, त्या पद्धतीचं राहिलं नाही असं.
म्हणजे सुसंस्कृत म्हणजे काय, गुन्हेगारी पण वाढली असं म्हटलंय?
दोन्ही पण गोष्टी वाढल्या, दोन्ही प्रकार वाढलेत त्या गोष्टी. एक कंट्रोल हवं श्रीरामपूरमध्ये अशा पद्धती. हे जिल्हा होण्याचं हे स्थान आहे, म्हणजे भविष्यातला हा जिल्हा आहे, तर जिल्हा म्हणून तसं काही वाटत नाही याच्यात.
जिल्ह्याची मागणी केली जात होती.
हो, पण त्याच्यासाठी विकास फार गरजेचा आहे. रोड अंतर्गत या रोड सुविधा चांगल्या प्रकारे झाल्या पाहिजे असं वाटतं, म्हणजे सामान्य जनतेची तीच अपेक्षा.
तुम्हाला काय वाटतं, काय बदल झाला पाहिजे श्रीरामपूरमध्ये?
श्रीरामपूरचे काही प्रलंबित प्रश्न आहे बुवा, रस्त्याची, काही बाकीची डेव्हलपमेंटची, आणि श्रीरामपूरला वाली नाही कोणी. श्रीरामपूरला आता खामक्या एक असा पुढारी लागतो आता, कारण श्रीरामपूरची जबाबदारी घेतली, जबाबदार माणूस नाही राहिला. कोणी येतं हे करतं, कोणी कारभार आहे की इथं पाही पंचवार्षिक लेख, दुसरं पंचवार्षिक लेख, तर श्रीरामपूरला एक खमका पुढारीची गरज आहे आणि तो स्थानिक पाहिजे, बाहेरचा नको. ही श्रीरामपूरचा विकास आपण होणारच आहे. स्थानिक माणसाला सर्व त्याच्या गावाची शहराची ओढ असती. बाहेरचा माणूस काय मावशी किती हे करणार, मावशीचं प्रेम मुलाला किती मिळणार आहे.
बरोबर.
आता इथं असं आहे एकंदरीत.
असं म्हटलं तर की एक मोठी व्यापारपेठ होती, व्यापारपेठा ओस पडत चालल्या,
व्यापारपेठ पूर्ण उद्ध्वस्त झाली आणि गुन्हेगारी वाढली. त्याच्यामुळे श्रीरामपूरची ही परिस्थिती आहे ही सुधारली पाहिजे. सामान्य लोकाला इथं आपण ज्यावेळेस बाजारात जातो त्यांना संरक्षण मिळालं पाहिजे, महिला असेल, या गोष्टी म्हणजे होण्याची गरज आहे.
तरुण वर्गांना रोजगार मिळाला पाहिजे आणि त्यासाठी काहीतरी MIDCमध्ये कारखाने वगैरे आले पाहिजे. ही मोठी समस्या. हे दोन प्रॉब्लेम मला तरी वाटते लवकरात लवकर सॉल्व्ह झाले पाहिजे श्रीरामपूरचे.
एक शैक्षणिक काय आहे एकंदर, शैक्षणिक इथलं काय
शैक्षणिक संस्थाच नाही इथे, म्हणजे चांगल्या पद्धतीचे कॉलेज आले पाहिजे, मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज आणि चांगल्या पद्धतीचं हॉस्पिटल होणं फार गरजेचं आहे श्रीरामपूरमध्ये, जेणेकरून कुठलाही काही मेजर प्रॉब्लेम आला ना, अनेक लोकांचा जीव गेलाय की बुवा इथं ज्या सुविधा नाहीत तर नगरपर्यंत जाईपर्यंत पेशंटचा जीव गेलाय, असे अनेक उदाहरणं झाली. तसं आम्हाला आता थोडं लोणी आहे जवळ सपोर्ट म्हणून प्रवरा परिसरातलं, पण शेवटी श्रीरामपूरमध्ये त्या व्यवस्था पाहिजे.
आजपासून 50 वर्षापूर्वी श्रीरामपूर एक छोटंसं गाव होतं. तर या श्रीरामपूर गावाचा विकास बघून बरीचशी पुणेकर मंडळी पुण्यातून श्रीरामपुरात येऊन स्थायिक झाली. त्या काळात राव बहादूर नारायणराव बोरावकेंना वाटलं की आपल्याला श्रीरामपुरात RBNB सारखं कॉलेज काढावं. त्या काळात लोकांना वाटलं कामगार हॉस्पिटलला कामगार साखर कारखान्याची संख्या जास्त असल्यामुळं साखर कामगार हॉस्पिटल काढावं असं वाटलं. तदनंतर मुळा प्रवरासारखी संस्था, त्याच्यानंतर सूतगिरणी, त्यानंतर MIDC, असं एक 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 श्रीरामपूर असा विकासाचा आलेख चढत होता.
तदनंतरच्या काळात हा विकासाच्या आलेखाला कोणाची नजर लागली, काय झाली आणि ह्या विकासाचा आलेख वाढता बघून इतर महाराष्ट्रातले लोक श्रीरामपुरात येऊन स्थायिक व्हायला, श्रीरामपुरात राहायला आणि श्रीरामपुरात राहून सुरक्षितता जी लोकांना वाटत होती ती आज त्या पद्धतीने वाटत नाही. तसंच श्रीरामपूरचे रस्ते, श्रीरामपूरच्या पाणी प्रश्न, श्रीरामपूरच्या भूमिगत गटारी त्या काळात पुन्हा एवढं प्रशस्त पुढे गेलेलं नव्हतं जी लोकं श्रीरामपुरात येऊन राहायला त्यांना बरं वाटायचं. त्या काळात पाटपाणी भंडारदऱ्यासारखं धरण झाल्यानंतर पाटपाणी झालं, त्यानंतर श्रीरामपूरच्या भागातून कालवे गेले, इतर भागात पण पुणेकर मंडळी, बरेचसे विदर्भातली मंडळी, जळगाव साईडची मंडळी, आपल्या संभाजीनगर साईडची बरीचशी मंडळी येऊन श्रीरामपुरात राहिली. आज ती परिस्थिती श्रीरामपूरला नाही. श्रीरामपुरातून विस्थापित होण्याचं लोकांचं धोरण वाढलंय, श्रीरामपूरचं विद्रुपीकरण वाढलंय, जे विकासीकरण व्हायला पाहिजे त्या पाहिजे विद्रुपीकरण श्रीरामपुरात होत चाललंय. ह्या गोष्टी कुठंतरी थांबल्या पाहिजे.
मग आता नवीन येणाऱ्या काळात काय बदल पाहिजे तुम्हाला, काय झालं पाहिजे?
आता ह्या एवढ्या ज्या गोष्टी आहेत ह्या बदलायलाच पाहिजे ना. तुमचे फुटपाथ झाले पाहिजे, तुमचे रस्ते चांगले झाले पाहिजे, तुमचं डे टू डे तुमचं श्रीरामपूरचे रस्ते झाडून स्वच्छता, जे तुमचे स्वच्छता कामगार आहे ते श्रीरामपूरला हजर पाहिजे. मागील काळात श्रीरामपुरात स्वच्छता होत नव्हती. जसं तुम्ही शिर्डीला बघितलं, अभय शेळके होते, ते स्वतः जाऊन शिर्डी झाडायचे सकाळी कामगारांना घेऊन त्यांच्यासोबत. असं काहीतरी नेता पाहिजे जो स्वतः काहीतरी करण, कोणीतरी इनिशिएटिव्ह घेणारा पाहिजे ना. नेता कसा पाहिजे? नेता म्हणजे काय, त्याच्याकडे बघून समाज घडत असतो.
बरोबर.
एखादा सुसंस्कृत नेता असेल त्याच्याकडे बघून मागचा समाज सुसंस्कृतच घडणार. आज फक्त मताचं राजकारण करायचं, जातीचं राजकारण करायचं आणि कुठंतरी पक्षाच्या चिन्हावर राजकारण करायचं, हे श्रीरामपूरला कुठंही थारा देणार नाही.
श्रीरामपूरमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, हे जे कॅनलला जे हे घाण वगैरे टाकतात त्याच्यामुळे दुर्गंध पसरवती. आणि दुसरी गोष्ट हे का हे जे कुत्रे, मोकाटे कुत्रे वगैरे इतके, याचं काही बंदोबस्त नाही, काय नाही. असं काहीतरी हे करायला पाहिजे. ज्यावेळेस आहे ना जयंतराव ससाणे साहेब होते त्यावेळेस सगळं काही भरपूर चांगलं, स्वच्छता सगळं काही होतं आणि ते ऐकणारे होते. काय आताचं जे राजकारण आहे ते काहीतरी कुठले तरी पातळीवर करतात ते राजकारण. हे राजकारण व्हायला नाही पाहिजे. श्रीरामपूर असं होतं का लोक नाव काढायचे काय श्रीरामपूरच्या बाबतीत.
बरोबर.
आता जे उठतो ते उठतो, म्हणतो आम्ही नगरसेवक व्हावं ते व्हावं, काय कामं जे होत नाही काय लोक जे निवडून देतात ते पण लोक थोडे हेच आहे, कारण निवडून देणार कोण, जे काम करतो त्यांनाच निवडून द्यायला पाहिजे.
पण बरोबर.
काय असे महत्त्वाचे किस्से, महत्त्वाचे जे हे आहे जे काही, तर हे करायला पाहिजे. आणि कुत्र्यांचा सुद्धा, आणि रोड इतके भयंकर खराब झालेले. आपल्या नेवासा रोड पहा, संगमनेर रोड पहा, हे नगरपालिका काय करतात?
काय 4 वर्षापासून हे जे होते फक्त राजकारण केलं त्यांनी, अजून काही केलेलं नाही. आणि प्रत्येक ठिकाणी जे आहे लोक ते वैतागलेले.
बदल म्हणजे सगळंच झाला पाहिजे इथं. पहिल्यापेक्षा फार परिस्थिती अवघड झालेली आहे श्रीरामपूरची. सगळ्याच बाबतीमध्ये रोड म्हणावे, तुमचे जे अधिकारी लोक आहे किंवा नगरपालिकेचे लोक आहे किंवा येणारे जाणारे बाहेरून लोक येतात, त्यांची फार दुर्दशा असते. गावात आल्यानंतर काही दादागिरी जास्त चालते बाहेरून येणाऱ्या लोकांना. बस एवढी सगळं संपलं पाहिजे आणि शक्यतो जातीचं राजकारण नाही झालं पाहिजे, भेदभाव नाही झाला पाहिजे. लहान लहान मुलं पण गुन्हेगारी क्षेत्रात जास्त आहेत, ती कमी झालं पाहिजे. नशा वगैरे त्यांनी केली नाही पाहिजे.
महत्त्वाच्या समस्या अशा आहे का, पाण्याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. पाणी खराब येऊ राहिलं मार्केटला आता. दुसरी गोष्ट रस्ते खराब आहे आणि गुंड प्रवृत्ती जास्त वाढली श्रीरामपूरमध्ये. पहिले हा राजकारणमध्ये हे होऊनच देत नव्हते, आता राजकारणमध्ये जास्त गुंड प्रवृत्तीचे लोक सामील झाले. त्याच्यामुळं आणखीन वातावरण खराब होण्याची शक्यता आहे याच्या पुढं पण. पाण्याची समस्या आहे ती सगळ्यात मेन. आता पाणी आहे ना प्यायला येतच नाही नीट चांगलं, सगळ्यात घाण पाणी येऊ राहिलं श्रीरामपूरमध्ये. नाही तर श्रीरामपूरचं नाव होतं का श्रीरामपूरचं पाणी एकदम बिसलरी बॉटलसारखं पाणी प्या. आज अशी कंडिशन आहे का गटरीच्या पाणीसारखं पाणी येऊ राहिलं आणि रस्ते पूर्ण खराबच झालेले श्रीरामपूरमध्ये. गल्लीचे कचरा आहे, जिथं तिथं कचरा पडलेले, कचरा उचलत नाही लवकर, म्युन्सिपाल्टीचे लोक पाहत नाही, कंप्लेंट केल्यानंतर सुद्धा लवकर काम होत नाही आता. त्याच्यामुळं ती सुधारणा झाली पाहिजे आता.
सुधारणा श्रीरामपूरमध्ये तशी नाहीच आहे. 9 वर्षापासून 5 वर्ष मॅडम होत्या, 4-5 वर्ष प्रशासकीय अधिकारी होते, पण श्रीरामपूर सगळं खड्ड्यात गेलं आहे. पाण्याची व्यवस्था नाही आत्ता. ससाने साहेबांच्या काळात पाणी व्यवस्थित होतं, पण आता पाणीचं एकच तळ्याचं आहे, दूषित पाणी. पाण्यामुळे लोकांचे पोटं दुखू राहिले. लहान लहान पोरांचे प्रत्येक म्हणजे आजारी पडतात, लहान लहान पोरं खूपच आजारी पडू राहिले सगळीकडे. श्रीरामपूरमध्ये पाणी दूषित आहे, वास मारतं पाणी. तेच नाही श्रीरामपूरमध्ये, श्रीरामपूर पूर्ण खड्ड्यातच आहे ना, रस्ते नाही श्रीरामपूरला. निधी येतो, निधी खाऊन घेते, पेपरला बातमी येते निधी आला, पण कुठं कामं दिसत नाही. आणि नवीन जे समजा कोणी पण येऊ, त्यांनी श्रीरामपूरला समजा लोकांना नीट पाणी द्यायला पाहिजे, रस्ते नीट करायला पाहिजे, कर व्यवस्थित कर. समजा नगरपालिका कर वसूल करायच्या टायमाला डायरेक्ट घरी येऊन बसते अधिकारी, ते कर एकदम काटकसर करतात वसुलीला, पण म्हणावं अशा सुविधा देत नाही जनतेला. गुन्हेगाराला मेन कारणीभूत होते मोठाले अधिकारीच, जे राजकीय मोठाले अधिकारी हेच गुन्हेगारीला अवलंबून, म्हणजे त्यांचेच पाठबळ आहे गुन्हेगार लोकांना. गुन्हेगारी शांत व्हायला पाहिजे, बदल व्हायला पाहिजे.
श्रीरामपूरला नाही तर आता वय श्रीरामपूर म्हणजे नेवास व्हायला नको.
हे साफसफाई झाली पाहिजे, पाटाची कडीची घाण कचरा, गाडी यायला पाहिजे.
बरं, आता हे कधीपासून असेच पडून येते हे कचऱ्याचं?
हे भरपूर दिवसापासून आहे. ते मस्त आता 5-6 वर्षापासून ते घाणच आवरत नाही, तशीच राहते ती.
अहो, ही साफसफाई झाली पाहिजे. आम्ही मस्त 10-12 वेळेस अर्ज केलेला आहे, पण नगरपालिका मनावर घेतच नाही. नगरसेवकांना बोलत ते म्हणते आता नगरसेवक कोण नाही, डायरेक्ट सरळ प्रांत साहेबाच्या हातात आहे. आणि त्यांना बी अर्ज टाकेले इथल्या लोकांनी, आम्ही टाकेले, नाही येत कोणी. मग त्याच्यामुळं आम्ही बी विषय सोडून दिला.
काय म्हणजे ते साफच करीत नाही, त्याला काय आजचं थोडी ते कायमचं आहे ते. हे असंच राडा राहतो पडेल, डास मच्छर सारे लोकांना चावत. दुसरं काय गाड्या बिड्या नाही तिथं काही. झालं पाहिजे स्वच्छ इथं पाटाला लहान लेकरं खेळत आहेत, आडोसा झाला पाहिजे.
कचऱ्याची गाडी येतच नाही इकडं.
आपण मग काय मागणी करणार?
मग कचऱ्याची गाडी यायला पाहिजे ना, अशी माझी मागणी आहे ना.
काही ठिकाणी ड्रेनेज फुटलं तर खराब पाणी येतं पिण्याला. नंतर केर कचरा वेळेवर उचलला जात नाही. केळ कचऱ्याच्या गल्लीबोळातल्या अडचणी आहेच, वेळेवरती ठेकेदार येत नाही किंवा ती स्वच्छता रस्त्यांची होत नाही. तर बाकी तसं व्यवस्थित आहे. जे रेग्युलर यायला पाहिजे, दिवसा अडकावी नाही पण रेग्युलर ठेवली पाहिजे, ती स्वच्छता होत नाही. आणि गल्लीबोळातल्या रस्त्यांच्या अडचणी आहेच या, त्या व्हायला पाहिजे. कचऱ्याचं नियोजन केलं पाहिजे. त्यांनी जे काही टेंडर देतात त्याच्याला कंपल्सरी त्यांनी प्रत्येक भागात डेली गाडी कचरा गाडी गेली पाहिजे, घंटा गाडी गेली पाहिजे आणि कचऱ्याचं हे उचलून नेला पाहिजे. घरोघरी जाऊन तसे ते गोळा करतात. टेंडरच तसं आहे, बारकोडिंग पण केलेलं आहे, प्रत्येकाला येणं कंपल्सरी. परंतु ते बारकोडिंग बाहेरच्या बाहेर काही वेळा फोटो काढून घेऊन जातात. पिण्याच्या पाण्यात ते मिक्स होतं ड्रेनेजचं पाणी. मोठमोठे उद्योग यायला पाहिजे पण ते आले नाही आजपर्यंत. MIDC पूर्वीपासून झालेली आहे, परंतु तिचे उद्योग आले नाही तसे. उद्योजक येत नाहीत थोडक्यात.
एवढ्या निवडणुका बघितल्यात, तुम्हाला काय वाटतं काय बदललं बस श्रीरामपूरमध्ये, काय समस्या?
नाही बदललं, उलटे आमचे घर काढायला लावले, काढू राहिले घर.
हे इथं समोर एवढा आम्ही कचरा वगैरे बघितला, कचऱ्याची समस्या आहे का इथं?
नाही, गाडी नाही येत इथं, कचरा गाडी नाही, नाही येत, घंटा गाडी नाही येत.
गाडीच येत नाही, मग आता तुम्ही काही मागणी वगैरे केली का, हे कचरा गोळा झाला पाहिजे?
साहेबांना सांगितलं पण ते काय आले नाही. सुधारणा व्हायला पाहिजे इथं, काहीच सुधारणा झाली नाही आमच्या इथं. हे घर सगळे पडले आमच्या इथं.
मग घरकुल वगैरे मिळाले पाहिजे असं?
हो, मिळाले पाहिजे. आणि ते बी भाडे खोलीत राहतात आमचे पोरं.
फी मागा त्या, परत घर गळत आमचं.
कचऱ्याची गाडी का त्या बोरिंग पशी पाण्याला जातो आम्ही, तिथं सगळा कचरा राहतो पूर्ण. घरकुल मिळायला पाहिजे. पाणी नळाला एवढं येत नाही आमच्या.
बरं.
पाणी रोज आम्हाला बोरिंगवरून भरावं लागतं. पाणीच येत नाही नळाला आमच्या. नळ घेतलाय पण पाणीच नाही नळाला.
बरं, हे पोरांच्या शाळांचं वगैरे काय इथं?
म्हणजे मोफत शिक्षण कोणतंच नाही. आम्ही मातंगे पण मोफत काहीच नाही त्यांना. असं ड्रेस म्हणून नाही का काय म्हणून नाही, सगळं आम्हाला विकत घ्यावं लागतं. शाळा शिकत्या पण फ्री काहीच नाही.
शहराचा विकास झालाच पाहिजे ना, काम तर केलंच पाहिजे ना. कुणी असो तिथं, कोणाचंही हे येऊ, काम झालं पाहिजे, लोकांच्या समस्या मिटल्या पाहिजे, लोकांना पाणी वेळेवर मिळालं पाहिजे, असं सगळं व्यवस्थित केलं पाहिजे.
बरोबर.
कचरा वगैरे उचलला पाहिजे सगळं ते. तर रोजगार तर मिळालाच पाहिजे ना लोकांना. जे तरुण मुलं आहे त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, व्यवसाय करायला चान्स मिळाला पाहिजे. असं समस्या आहेत प्रत्येकाचे, सुटले पाहिजे बुवा. तर इथं काहीतरी नवीन उद्योग करून लोकांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, मुलांना जे शिकले मुलं काहीतरी रोजगार मिळाला पाहिजे.
पहिले चांगले होते, आता खड्डे पडले. सुधारणा झाली पाहिजे, दुसरं काही नाही.
हे रोड, हे गटारी, पाणी स्वच्छ येणं, सगळं स्वच्छ पाहिजे आम्हाला. तेच गोरगरिबांचे घरं बिरं, घरकुल बिरकुल द्यायला पाहिजे. आणि आता पहिले आत्ताच झालेले आहे ते गडूळ पाणी येतं, पाणी पिऊशी वाटत नाही, काही नाही.
बरं.
कोणतेच रस्ते व्यवस्थित नाही आहे.
बरं.
हां, सगळे असंच आहे रस्ते. आमच्या तर पुरं गल्लीमध्ये बी रस्ते चांगले नाही आहे, व्यवस्थित नाही आहे. हां, गटरी सगळे घाण गटरी आहे, संडास बरोबर नाही आहे, स्वच्छता अजिबात नाही आहे आमच्या गल्लीमध्ये. हां.
महत्त्वाच्या समस्या हेच आहे का बिबट्यापासून आमचं संरक्षण व्हावं. रस्ते, पाणी, लाईट हे कधी पण होऊ शकतं, पण हे बिबट्यापासून आमचं संरक्षण कोण करेल? आमच्या मुलांचं रक्षण कोण करेल? आम्ही शहरात राहतो, आमची शेती आहे, शेती करणं आम्हाला गरजेचं आहे ना.
बरोबर.
मग शेतीमध्ये आम्हाला जायला आता भीती वाटते, मग आमच्या मुलांचं कोण संरक्षण करील? बिबट्यापासून आम्हाला सुरक्षा द्या. तर निवडणूक आले तर मग त्यांना जनता दिसती, पण आता हे जनतेच्या वर किती मोठं हे आलेलं आहे संकट, हे टाळायला पाहिजे ना त्यांनी.
बरोबर. बरोबर.
6 वाजले का वाघ निघतो, आम्हाला काहीतरी बाहेर निघावंच लागतं ना घरापासून.
बरोबर. बरोबर.
मग आमचं संरक्षण करायलाच पाहिजे ना नेत्यांनी. आता निवडणूक आली मग त्यांना जनता आठवती, रस्ते, पाणी, वीज याच्या पलीकडे काहीतरी आहे ना. शेतकऱ्याला सुरक्षा द्यावी.
इथून जातो ना ब्रांचीपासून, इथून तिथून रोड खराब आहे. मग आम्हाला आहे ना कसं भेव वाटतच ना जायला यायला.
बरोबर.
मग खड्डे खुड्डे, एक दिवस आम्ही पडलो होतो दोघं नवरा बायको. बदल झालाच पाहिजे ना, मग सगळे व्यवस्थित झालं पाहिजे, रोड झाले पाहिजे, जायला तकलीफ नाही झाली पाहिजे.
श्रीरामपूर शहरामध्ये आपण आज आलेलो होतो. येथील नागरिकांच्या समस्या काय आहेत त्या आपण जाणून घेतलेल्या. प्रामुख्याने विचार केला तर रस्ते आणि पाणी या दोन महत्त्वाच्या समस्या या ठिकाणी नागरिकांनी सांगितलेल्या आहेत. तसेच येणाऱ्या काळात कोणी असू, कोणी राजकारणी असू, या समस्या सोडवल्या गेल्या पाहिजे आणि विकासाच्या मुद्द्यावरती राजकारण करावं अशी मागणी इथले नागरिक करतात. दरम्यान येणाऱ्या काळात आता 2 डिसेंबर रोजी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत. श्रीरामपूरमध्ये देखील मतदान प्रक्रिया पार पडणार आहेत. त्यामुळे आता कोणाची वर्णी लागणार आणि विकासाच्या विजनवरती इथलं राजकारण होणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच नागरिकांच्या समस्या देखील सोडवल्या जाणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विशालसोबत प्रवीण सुरवसे, letsupp marathi, Ahilyanagar.